म्हणा खंडेराया तळीवटीचं नैवेद्याचं वज उतरून घ्या, माझा संसार भरल्या वाटीने सुखाचा राहून द्या.
खंडेराया तळीवटीचं नैवेद्याचं वजा उतरून घ्या, माझा संसार भरल्या वाटीने सुखाचा राहून द्या.
आता मुलगा घेऊन भेटीस बोलवा, काय चुकलं माकलं असेल माफ करा.
आता मुलगा भेटीस बोलवा, काय चुकलं माफ
व्यवसाय नोकरी का शेती आहे म्हणा, नोकरीत प्रमोशन द्या, पगार पाणी वाढवून द्या.
प्रमोशन द्या, पगार पण वाढ.
गोंधळ करा हाताची, त्यांच्या हाताला हात लावा सर्वांनी म्हणा.
हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी थोडीशी थंडी वाजती. तर गावाकडे जास्त वा वाजते थंडी नाही का, गावाकडे थोडंसं पाण्याचा भाग आहे, इथं पण वाजते पण एवढं दुपारून नाही, सकाळी सकाळी एक आठ आठ नऊ वाजेपर्यंत थंडी वाजते. ऊन पडलं तर मग काय वाटत नाही. तर एक तर आम्हाला ऊन पण लवकर येत नाही, समोरासमोर बिल्डिंग असल्यामुळे ऊन पण दिसत नाही आणि सूर्य उगवताना पण दिसत नाही. तर चला म्हटलं आज सुंदर ब्लॉगची सुरुवात करूया. आता आंघोळ वगैरे झाले आणि इथं चहा ठेवला आहे, तर या सगळेजण चहा प्यायला. आणि आज आम्ही जाणार आहे दर्शनाला, देवदर्शनाला. तर जायचं आहे जेजुरीला. त्यासाठी मग पटकन सकाळी लवकर उठली. प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं, चला जाऊया जेजुरीला जाऊन येऊ, जेजुरीला जाऊन येऊ. थोडेसे देवघरातले टाक जे असते ना आपले कुलदेवताचे, ते थोडेसे नाही का असे त्यांचं गंध पाणी लावून लावून थोडेसे त्याचं डोक्यावरचं असं काय बोलतात त्याला, असं खड्डं पडल्यासारखं झालं आहे, तर ते चेंज करूया, तसले देव आपल्या घरात ठेवू नये. मग म्हटलं इथं कुठं घ्यायचं, तर म्हटलं चला जेजुरीला जाऊया, दर्शन पण होईल आणि आपण नवीन देव पण बनवून आणूया. तिथून जाताना बनवून घेऊ आणि वरती जाऊन तळी वगैरे भरून मग घरी पण आणता येईल. तर चला पटापटा आवरतो आणि निघतो. तुम्ही पण पूर्ण ब्लॉग बघा, आमचा प्रवास कसा होतो आणि तुम्हाला पण ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला पण दर्शन वगैरे घडवून आणूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही घरातून निघालो आहे, आता आम्ही मेट्रोने जाणार आहे. शॉपपर्यंत गाडी घेतोय, शॉपला गाडी लावणार आणि तिथून मेट्रोने जाणार. तर चला जाऊया. आता आम्ही आलो आहे P C M C metro स्टेशनला आणि इथं आम्ही आता तिकीट वगैरे काढणार आहे. तर तिकीट वगैरे काढल्यानंतर चेकअप वगैरे, बॅग वगैरे पण चेक करतात. तर तिकीट काढलं, प्रांजलला पण तिकीट लागलं, तीस तीस रुपये आम्हाला डायरेक्ट आहे तिकीट स्वारगेटपर्यंत. तर आम्ही स्वारगेटचं तिकीट काढलं, इथून एंट्री आहे. बॅग वगैरे टाकल्यानंतर प्रांजलला किती घाई होती बॅग वगैरे घेण्याची, तर प्रांजल पण मज मज्जा येत होती प्रांजलला. आणि आज प्रांजलचा पहिलाच दिवस होता स्कूलचा, पण सुट्टी मारली. तर त्याच्यानंतर इथून आहे ना, जे आपण तिकीट काढतो ना ते स्कॅन करायचं असतं मेट्रोला. तर इथं स्कॅन केलं. एक वेळा प्रांजल अशीच पळाली होती, तर तिला ते धाडकन गेट लागलेलं, बिना म्हणजे स्कॅन केल्याचं जर गेलं तर ते ॲटोमॅटिक दार बंद होतं त्याचं नाही का धाडकन. तर प्रांजलला पहिले मी आली, नंतर प्रांजलला पाठवलं स्कॅन करून आणि नंतर असे तीन तिकीट होते, मग तिघांचं स्कॅन केलं आणि मग तिघांची एंट्री झाली. त्याच्यानंतर इथून आम्ही सीड्यांवरती चाललो आहे आता मेट्रोला, मग स्टेशनवरती येऊ पुढं. तर भुयारी मार्ग पण खूप छान छान लागतात. नंतर दुसऱ्या साईडना मेट्रो आली होती, तर तुम्हाला मी ती दाखवली. अशी छान अशी मेट्रो असती, एकदम ए सी आणि जास्त ट्रॅफिक वगैरे लागत नाही, काय नाही, नाही का. भुयारी मार्ग पण खूप छान असतात. तर चला आता आमची पण मेट्रो येते या साईडची. तर मेट्रोमध्ये बसलो आणि आम्ही पोचलो डायरेक्ट स्वारगेटला. स्वारगेटला आल्यानंतर आम्ही आपली जी लालपरी असते त्यामध्ये बसलो. जास्त काही गर्दी नव्हती. स्वारगेटवरून डायरेक्ट जेजुरीला, जेजुरी पंढरपूर जाणारी जी बस होती त्यामध्ये बसलो. नंतर मग थोडंसं उपवास होता, एकादशी होती, कार्तिकी एकादशी, मग त्यासाठी चिप्स वगैरे घेतले आणि मग डायरेक्ट आम्ही जेजुरीला उतरलो. तर छान असं जेजुरीला उतरल्यानंतर तिथे तुम्हाला गड दिसत असेल. आता आम्ही तर जाणार आहे आता वरती गडावरती. आणि जास्त काही वेळ नाही लागला, दीड तासामध्ये आम्ही जेजुरीला पोचलो. दीड वाजेपर्यंत आम्ही जेजुरीमध्ये आलो. तर बघा इथून दिसतोय गड. तर आपल्याला जायचं आहे आता गडावरती. तर चला जाऊया आता, जे दर्शन वगैरे करूया छान. समोर आलो, आपल्याला ही जी गल्ली दिसते या गल्लीने आपल्याला आता सरळ सरळ जायचं आहे. मस्त आपली जेजुरीमध्ये एंट्री झालेली आहे. आणि तळा वगैरे जे असतं ना, पहिले आम्ही आलो होतो बाईकवरती तेव्हा आम्ही तळ्यावरती गेलो होतो. तिथं हातपाय तोंड धुतले, आंघोळी पण करतात, पण तळ्यावरती जायला पाहिजे. पण आम्ही काही तळ्यावरती गेलो नाही, कारण की यावेळेस आम्ही बाईक नव्हती आणली. बाईक आणली तर मग कुठं पण फिरता येतं मस्त. आणि यावेळेस बसने आलो तर जास्त काही तळ्यावर जाता येणार नाही, कारण की तळं खूप लांब आहे इथून. त्याच्यानंतर मग हे टाक बघत होते, चांदीचे टाक होते हे. आणि मिलीवरती भेटत होते नाही का, हे किती ग्रॅम किती मिली असं काहीतरी चालू होतं. तर वेगवेगळे टाक होते आणि साईज पण छान छोट्या मोठ्या होत्या. तर आमचं घर देवघर जे आहे ते छोटं आहे, त्यामुळे मी टाक पण जे आहे ते थो छोटंच घेणार होते, कारण की मोठं टाक घेऊन काही उपयोग नव्हता. म्हणून एक खंडोबाचं घेणार होते टाक आणि एक आपल्या आई तुळजाभवानीचं घेणार होते. तर जड पण होते, छान होते एकदम. तर त्या काकांना विचारत होते मी, गंध वगैरे लावला तर टाक खराब होतात का? तर ते काका मला बोलत होते की शक्यतो टाकांना गंध लावू नका, कारण की ओला गंध लावू नका, सुका गंध तुम्ही कोणता पण लावू शकता. ओल्या गंधामध्ये केमिकल असतं. आता असं काहीच नाही का त्याच्यामध्ये केमिकल नाही आहे, त्यामुळे टाक खराब होतात. जे पण तुम्हाला व्हायचं आहे ते सुकं वाहा असं ते काकांनी सांगितलं. आणि आम्ही ओला गंध करून लावत होतो, तर ते टाक एकदमच गंध जिथं लावतो तिथंच खड्डे पडले होते. त्याच्यानंतर मग ते देव घेतले दोन आणि तिथून त्या काकांजवळून आम्ही निघालो. वाटी खाण वाटी भंडारा पण घेतला आणि छान असं दर्शनाला आता आम्ही निघालेलो आहे. तर तुम्ही पण आलेले आहे का कधी जेजुरीला?
तर गर्दी वगैरे काही नव्हती. आता मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही एंट्री करणार आहे आणि प्रांजलला खूप मज्जा वाटत होती आणि तिथं ना जोडीने उचलून पण घेत होते. तर प्रांजलला प्रांजल बोलती हे काय असतं, हे कावर उचलून घेतात. तर मग मी तिला सगळं समजावून सांगत होते की नाही का रूढी परंपरा कशा असतात, आपल्या मुलांना नवीन वाटतं, त्यांनी कधी बघितलेलं नसतं तर त्यांना ते नवीन वेगळं वाटतं. तर इथून तिथून सगळे साईडने साईडने सगळं देवाचं सामान वगैरे, परत पाणी बॉटल, ज्यूस वगैरे खूप सगळं काही होतं. आणि मी अक्षरशः दमली होती, कारण की मला एवढं चालायची हेच नाही राहिले, सवय नाही राहिली आणि एकदम ते चढासारखं वरती चालायचं येतं. मग फायनली आम्ही एका ठिकाणी स्टॉप घेऊन पाणी पिऊन थांबून थोडंसं मग वरती आलो, जेजुरीला आलो. आणि प्रत्येकजण हा पिवळाच होऊन जातो, जिथं तिथं तुम्हाला दिसणार भंडारा भंडारा भंडारा. तर मस्तपैकी छान असं रांगेमध्ये आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. आणि गड पूर्ण पिवळं पिवळं पिवळं, पायऱ्या पिवळ्या, सगळं कपडे आम्ही ना व्हाईट कलर, मी थोडंसं व्हाईट टॉप घालून गेले. प्रांजल पप्पांनी पिवळा कलर घातला होता. प्रांजलला पण माझ्या लक्षातच नाही की पिवळं घालायचं, असंच घातलं मी सहज, विचारच नाही केला की नाही का कपडे वगैरे खराब होतील एवढं. तर त्याच्यानंतर तिथं मंदिरामध्ये गेलो आणि एकदम बसून तिथले ते पुजारी काकांनी एकदम छान असं बसून आम्हाला पूजा वगैरे करायला लावलं. छान तेवढं छान वाटलं मला, कारण की नाहीतर काय खूप खूप घाईघाईने. तरी पण एक ताई होत्या, त्या बोलत होत्या की चला पटापट, तर ते दादा बोलले नाही ताई थांबा थोडं, त्यांना पूजा वगैरे करायची आहे. मग तिथं थोडंसं आम्ही दान वगैरे केलं. तिथला काय मध्ये आतमधला ब्लॉग मी घेतला नाही. त्याच्यानंतर ते आपल्यासोबत जे देव असतात त्यांचं गोंधळ वगैरे तळी वगैरे भरतात, तसं आम्ही तळी वगैरे भरले. तर आता इथं आमचं तळी भरायचं चालू आहे.
वजन उतरून घ्या. जागरण गोंधळ काय करणार काय केले म्हणा, तुला गोंधळ घातलाय माझ्या संसाराचा कामा धंद्याचा काय गोंधळ होऊन देऊ नका. आमचा संसार मुलं बाळ सुखाची राहून द्या. हे पुढे जय मल्ल हरी जगदानाथम त्रिपुर हरी जगद्गुरु विघ्नम म्हाळसाकांतम वंद्यहं धर्मवते हरिशिवते वाग्मिनी देवा. आडनाव काय तुमचं? या देवा तारुण्य देवा, कुटुंबाचा देवा, तारुण्य देवा, थोडे भंडाराचा देवा, देवाचा थोडा धर्म देवा, यांचा देवा संसाराचा येळकोट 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 खंडेराव महाराज की म्हणा.
जय मल्हार जय.
आगड धुम नगरा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाया तोडा, कमरे करगोटा, तोंडी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव ववाळी, नानापरी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, बोल बोल हजारी, वाघा मुरळी, खंडेराव भगत, येळकोट येळकोट, आई अंबा माता की, बाणाई म्हाळसा की, कडपडार महाराज की.
सोन सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पायी थोडा, कमरी करगोटा, मोती हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेवलाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देववाळी. बाबडू, ए बाबडू, धर हात लाव. वाघा मुरळी, जय मल्हार, जय जय जय.
डोकलावा दोघांनी म्हणा. खंडेराया तळीवटीचं नैवेद्याचं वज उतरून घ्या.
खंडेराया तळीवटीचं नैवेद्याचं वजा उतरून घ्या.
माझा संसार भरल्या वटीने सुखाचा राहून द्या.
माझा संसार भरल्या वटीने सुखाचा रंग.
आता मुलगा घेऊन बोलवा.
आता मुलगा
काय चुकलं माकला तर माफ करा. व्यवसाय नोकरी का शेती आहे म्हणा, नोकरीत प्रमोशन द्या, पगार पाणी वाढवू द्या. गोंधळ करा हाताची, त्यांच्या हाताला हात लावा सर्वांनी म्हणा.
अशा पद्धतीने आम्ही तळी वगैरे भरली आणि ते काकांनी सांगितलं आम्हाला की एक गोल राऊंड मारा, म्हणजे गोल चक्कर मारा, प्रदक्षिणा घाला देवाला आणि पाच दहा मिनटं तुम्ही इथं बसा आणि पिशवीला वगैरे काही गाठ मारू नका, कारण की त्याच्यामध्ये देव ठेवलेले होते. आणि इथं आम्ही आल्यानंतर इथं देवी होती नाही का आपली भानाबाई, तर इथं दर्शन वगैरे केलं. म्हाळसा देवीचं, म्हाळसा देवी होतं, तर तुम्हाला दिसत असेल तिथं नाव. त्याच्यानंतर इथं आलो आम्ही नाही का, इथं रील्स वगैरे बघतात, एकदम ते पावलं वगैरे असतात तिथं हात वगैरे लावतात. तिथं आलो, प्रांजलला पैसे लावायचे होते, प्रांजल पैसे घेत होती, प्रांजलचे काय पैसे चिटकतच नव्हते तिथं आणि जिथं पैसे चिटकवायचे तिथं पूर्ण हळद ओली होती, त्याच्यामुळे मग तिला बोलले नको चिटकू. त्याच्यानंतर बघा इथं पूर्ण जेजुरीचा शी जो सीन आहे तो सीन इथून दिसत होता, तो मी कॅप्चर केला आणि तिथं तुम्हाला दिसत असेल तळं वगैरे होतं, पण तळं जास्त लांब आहे. तर छान असा गोल राऊंड मारला, म्हणजे गोल चक्कर मारला, देवाला प्रदक्षिणा घातली आणि पूर्ण जेजुरीत पिवळं भंडार भंडारा भंडारा, पूर्ण पाय पूर्ण कपडे सगळे माझे पिवळे पिवळेच झाले होते घरापर्यंत येऊपर्यंत. प्रांजलचा पण व्हाईट ड्रेस पूर्ण खराब झाला होता. तर मला तर गॅरंटीच नव्हती की हा ड्रेस निघेल की नाही, पण धुवून काढला तर निघाला, तो ड्रेस छान निघाला, कारण की व्हाईटनर वगैरे लावलं होतं त्यामुळे. आणि मग छान असं दर्शन केलं. तिथं भोजनालय होतं. मला एकादस होती, प्रांजलच्या पप्पांनी आणि प्रांजलनी भोजनालयामध्ये मस्तपैकी जेवण केलं. तिथं आपण जसं हे होतं सांबार भात आणि शिरा, जसं आपण बालाजीला जेवतो ना तसंच जेवण होतं इथं नाही का. आता नवीनच झालं आहे वाटतं ते, पण पहिले नव्हतं, आता झालं आहे. तर भोजनालय होतं छान असं, तर त्यांनी जेवण वगैरे केलं. मी थोडंसं फरसाण वगैरे चिवडा खाल्ला उपवासाचा आणि सगळीकडं छान दर्शन केलं. आम्हाला दर्शन करायलाच दीड ते दोन तास लागले असतील, असा आजचा आमचा दिवस छान असं दर्शन वगैरे झालं.